तू दोन मिनिटं थांब, कुठं अजून कुठं करायचं मला सांग, मी करतो.
ते कसं करायचं? त्याच्या डोक्यावर एक कर. आता छोटा करायचा ना पागल, पाय बरं तू कस केलं
पुस चुकलं का?
मग.
नमस्कार पोरा पोरींनो, तर आज आहे ना दिवाळी आहे दोन हजार पंचवीसची आणि त्याच्यासोबतच आहे ना आम्ही मस्तपैकी म्हणजे आवरलं वगैरे. आणि आज आमच्या डोक्यात काय आलं काय माहिती का, सगळे म्हणले सकाळी पाच वाजले होते आणि सगळ्यांचं म्हणणं असं होतं का आपल्याला आहे ना शिर्डीला जायचंय. म्हणलं मग तसं आमचं आहे ना प्लॅन रात्रीचाच ठरलेला होता का जायचंय, पण किती जण जाणार होते आणि बायको जायचं का मोठ्या गाडीत जायचं हे माहीत नव्हतं. पण मग सकाळी लवकर उठलो आणि दादाला फोन केला तर तो म्हणतो, त्याला म्हणलं अरे बाबा जायचंय चल शिर्डीला. मग तो म्हणतो मला केव्हा सांगितलं? अरे बाबा म्हणलं तुला रात्रीच सांगितलं होतं ना. तो म्हणला बरं बरं आलो. मग त्यांनी आवरलं वगैरे, सगळ्यांनी आवरलं. पण मग अचानक आम्ही आजीला पण म्हणलो, आजी एक काम कर तू पण चल, म्हणजे कसं सोबत एक मोठा माणूस पण लागत नाही तर हे पोरं कसे आहे आपले तुम्हाला माहिती आहे, हे हे भांडणं कर ते भांडणं कर, याला मार त्याला मार, असं चालू राहतं यांचं. त्याच्यामुळे मग काय पहिलं तर आम्ही सगळ्यांनी आवरून घेतलं आणि मग म्हणलं आता चला मस्तपैकी मोठी गाडी काढू का आपण, आपण आहे ना पाच सहा जण आहे त्याच्यामुळे आपल्याला मोठी गाडीच लागल. मोठी गाडी वगैरे काढली आणि मग पहिलं तर मग त्यांना पण घ्यायचं होतं बाकीच्यांना, मग डायरेक्ट आम्ही त्यांच्या घरी निघलो. आणि त्याच्या पहिलं तर चप्पल घालायला गेलो, हे कोणचं कुत्रं येऊन बसलेलं होतं काय माहिती यायला, मी तर एवढं भयंकर घाबरलो ना, एक तर तिथं आधीच अंधार होईल मोकर आणि ते काळं कुत्रं येऊन बसलेलो. अरे बाबो म्हणलं हे काय बाबा आलो कुठून. आणि भाऊन त्यांचं वेगळंच चालू होतं मस्तपैकी लाईटिंग वगैरे लावून आहे ना, कारण की ना शिर्डीला जायचं म्हणलं आपल्याला थोडीशी ना आपल्या घरचे फुलं आहे त्याच्यामुळे कसं मग ते फुलं वगैरे तोडीत होतो मी. फुलं वगैरे तोडून झाले त्याच्यानंतर ना, आणि आजीने त्या तसा पण लय उशीर करत होता, कारण की आजीला सांगितलं होतं आम्ही एकदम जायच्या टायमाला. मग काय त्याच्यानंतर परत ते एकदा शूज घालू का चप्पल घालू याच्यावर मोकार चर्चा झाली. दादाला म्हणलं काय घालू रे, दादा म्हणतो तू एक काम करू काहीच घालू नको, पायी पायी चल, पायी पायी चल म्हणजे बिना चपलीचं चल. म्हणलं तो एक बघा वेगळंच चालू आहे गाड्या. तर चला लवकर, आपली गाडी वगैरे पण रेडी आहे. ए चला लवकर, चला चला. ए मांजर आलं. हे मांजर कुठून आलं होतं काय माहिती, एक तर गाडी चालवायची राहते आणि जर असं मांजर कुत्रं जर गाडी खाली आलं ना तर एकदम भीती वाटते राव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मग काय त्याच्यानंतर मस्तपैकी देवाचे गाणं बिणं लावते आणि दोन भाऊ राहिले होते ना त्यांना पण घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोहोचलो डायरेक्ट शिर्डीमध्ये. आणि तिथे शिर्डीमध्ये अजून एक भाऊ येतो, त्याला पण म्हणलं चल तसं इथंच तू, आपण जाऊ मस्तपैकी दर्शन वगैरे करू. तर तो पण आमच्या संग येत होता.
चला गाईज, आता आपण आलेलो आहे साईबाबा. आज दिवाळी पाठ आपली शिर्डीत आहे मस्त पैकी. आपला भाऊ आलेला आहे अथर्व.
आणि त्याच्यानंतर तिथं मस्तपैकी ना आपले चपला वगैरे काढून ठेवल्या आणि बाकीच्यांसोबत जे जे भेटत होते त्यांच्यासोबत आहे ना फोटोज वगैरे पण काढून घेतले. त्याच्यानंतर काय सगळ्यांसोबत फोटो काढत होते आणि सगळे फोटो काढत होते, कारण की लई दिवस झाले होते आम्ही शिर्डीला आलो नव्हतो. आणि भाऊसोबत पण सगळे फोटोज काढत होते, कारण की भाऊचे पण आपले चांगले फॅन्स आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मोबाईल आणि ते आम्हाला सगळं तिथे ना ठेवावं लागला, कारण की तसं पण मोबाईल आतमध्ये अलाउड नाहीये. मग आमचे दर्शन वगैरे पण मस्तपैकी झाले. आणि पुढचे दोन लहान पोरं तर लय भारी होते भाऊ, ते म्हणत होते आदित्यचे, पण त्यांना ना कन्फर्मेशन होत नव्हतं काय काय माहिती. तर फायनली आमचे दर्शन झालेले आणि झालेले दर्शन. आणि त्याच्यानंतर आता बघा या बाजूला कळस बाहेर दिसतो.
आणि भरपूर सगळे फॅन्स भेटले, भारी वाटलं. आई कसं वाटलं फॅन्स भेटले नंतर? लय भारी, लय भारी वाटलं. त्याच्यानंतर ह्या भाऊचे पण फॅन भेटले परत. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण आता बाहेर जाऊ, काहीतरी खाऊ, कारण भूक बीक लागलेली आहे. तर चला बाहेर जाऊ. त्याच्यानंतर मग काय मस्तपैकी आपल्याला वेगवेगळे फॅन्स भेटत होते आणि ना आम्ही प्रत्येकाला विचारायचो का बाबा कसं काय झाले दिवाळी, का चालू आहे का नाही, घरी फराळाचं बनवलंय बी का नाही. कारण की कसं आहे ना, आपण मराठी माणसांचा हा एक ना स्वभाव आहे, कारण आपले जवळ जवळचे कोणी भेटले किंवा काही बी म्हणा तर आपलं कसं त्यांना विचारणार आता बाबा हे ते तुमचं काय चाललंय काय नाही. त्याच्यामुळं आम्ही ते विचार नाही करत, आम्ही पण त्याच्यामुळं हे एवढाच विचार करतो का बाबा समोरचे आपल्या ओळखीचे तर चला आपण यांना विचारू, यांना हॅपी दिवाळी, काय दिवाळीच्या शुभेच्छा वगैरे देऊ. आता आहे ना आम्हाला लय भूक लागली होती, त्याच्यामुळे ना दादांना म्हणलं काही करा पण आहे ना बाबांनो लवकर आहे ना काहीतरी खाऊ घाला गाड्या. दादा म्हणत होता बाबा सकाळ पण मॅच काही खाल्लं नाही, तुला कुठून काय खाऊ घालू? डोसा डोसा खाऊ पब्लिक, डोसा. आजी म्हणते डोसा डोसा नाही आवडत, मसाला डोसा. त्याच्यानंतर मग पोचलो आम्ही राहत्यामध्ये, तिथं पण थोडीशी शॉपिंग करायची होती आणि ना तिथं वेगवेगळे स्टॉल लागले होते आणि तिथंही ना मंदिर पण आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण इथं मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊ. मग काय त्याच्यानंतर मस्तपैकी महादेवांचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर अजून एक राहत्यात लय मोठं मंदिर आहे जे का ज्यादातर लोकांना माहिती आहे, वीरभद्र मंदिर.
वीरभद्र मंदिर.
हे राहतात मध्ये आहे ना?
हा, राहता राहत्यातलं मोठं देवस्थान आहे.
हो मस्त मन हो. तर बघा किती मस्त मंदिर आहे. दुकान आहे महाराष्ट्र शूज, आपलंच आहे ना हे?
बस का या ना भाऊ, या ना.
चलो चला चला चला, नक्की नक्की येऊ शकता राहतात आले हो. इथं घेऊ याला काय पाहिजे शूज का चप्पल आणि मग जाऊ.
चल भाऊ,
चला तर भाऊला आता बाय बाय करणार आहे आपण. आणि आले नक्की.
व्यापाराला नाही का महाराष्ट्र फुटवेअर.
काय दुकानचं नाव काय? नक्की नक्की महाराष्ट्र फुटवेअर राहतात आले तर नक्की या. चलो बाय बाय. अरे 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 कृष्णा काय म्हणतो, एकदम अचानक भेटलं रे.
दोनदा फोटो घ्यायचा होता. तुला पाहिलं होतं मागाशी.
अच्छा वरतून आले का तुम्ही? चला.
बोळके घ्यायचे होते पाच.
अरे कुठे भेटेल रे ते होम डेकोरचं थोडं सामान पाहिजे आपल्याला. कुठे भेटेल रे बाबा, कुठे भेटेल? अरे यार होम डेकोरचं सामान पाहिजे रे आपलं, होम डेकोरेशन करायचंय. हे पाय, हे पोरं पाहतो कसे बघताय बघा. अरे काय मग काय दिवाळीमुळे राहत्यात पण चांगली जास्त गर्दी होती आणि त्याच्यानंतर फॅन्स पण भरपूर होते, त्याच्यामुळे सगळे आपल्याला भेटत होते मस्तपैकी ना. आपण फोटोज वगैरे काढत होतो आणि सगळ्या फॅन्सला दिवाळीच्या दिवशी भेटून ना लय भारी वाटत होतं बरं का. मग कसं आहे सगळ्या फॅन्स सोबत ना पहिले आपण फोटोज वगैरे काढून घेतले आणि त्याच्यानंतर काय मग बाकीची पण थोडीशी शॉपिंग करायची होती, ते पण आम्ही करत होतो सोबतच. घरासाठी ना कोळं बांधावं लागतं, त्याच्यामुळे आम्ही ते कोळं पण घेत होतो. आणि ना मला काय एवढं माहीत नाही, पण आजी आहे ना, त्याच्यामुळे आजी सगळे आपल्याला सांगत राहते का काय घ्यायचं असतं काय नाही, घरासाठी काय काय पूजेसाठी काय काय सामान लागतं, त्याच्यानुसार आम्ही सगळं सामग्री घेत होतो. आणि त्याच्यासोबत आपल्या भरपूर वेगवेगळे फॅन्स भेटत होते, त्याच्यामुळे चला म्हणलंय ना फॅन्स संग फोटो काढणं आणि त्यासोबत दिवाळीत एवढे फॅन्स भेटणं हे ना मला तर अजून भारी वाटतं. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत फोटो काढता काढता आम्ही पुढचा प्रवास पण करीत होतो.
जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर मेसेज करा, तुम्हाला शंभर टक्के एक दिवाळी निमित्त गिफ्ट आहे डायरेक्ट आपल्याकडे.
हो हो खूप छान आहे बघा किती मस्त रांगोळी आहे.
मस्त रांगोळी. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो मग तुम्हाला ओळख. त्याच्यानंतर आम्हाला आहे ना थोडंसं आहे ना आमच्या घराच्या प्लंबिंगसाठी ना काही वस्तू लागत होत्या, ते पण घ्यायच्या होत्या. त्या कुठं भेटत नव्हत्या आणि कशापाशी एका ठिकाणी भेटत होत्या तर महाग होतं, त्याच्यामुळे आम्ही त्याचा नादच सोडून दिला. तर जाऊ द्या म्हणलं, ह्याच्यापेक्षा ना एखादी फळी ठोकू आपण तिथं आणि वेगळं काहीतरी. आणि डॉगेश भाऊ पण आपल्या गाडीखाली झोपायला लागला होता. म्हणलं भाऊ तो घरी जाऊन झोप रे. तर आम्ही आलेलो आहे घरी आणि घरी आलो आणि हे ना आजी म्हणले हे लावावं लागेल कारण की काळाची गरज आहे.
हो, आज अमावस्या.
कोळ आई कोळ का लावतात?
अमावस्या नजर नाही लागू म्हणून.
हो का? कोणाची नजर?
आले गेल्याची.
आल्या गेल्याची नजर काढ देवा. हो तर आपण हे इथं लावणार आहे मस्तपैकी आणि एका बाजूला आपण हे लावलेलं आहे. हे याला पाणी टाकतात का रे? चढलं मग तिथं पण खाली भारी. ठीक आहे, बघू आपण काय होतंय आता. त्याच्यासोबतच आहे ना पोर्च धुवायच राहिला होता आणि थोडंसं मैदानावर पण पाणी मारायचं होतं, ते पण केले. आणि शेजारचे ना फॅन्स आले होते घरी, तर त्यांच्यासोबत मस्तपैकी बोलणं वगैरे झालं, ते पण गेले आणि आम्ही आमचं बाकीचं काम चालू ठेवलं. आपल्याला हरं करायचे, त्याच्यामुळं थोडंसं आहे ना पानं तोडावं लागतील आणि हे पानं तोडल्यावर काहीच अडचण नाही. अडचण नाही याचा अर्थ आहे ना का हे लय मोठं झाड आहे आणि त्याच्यासोबत आहे ना जर तुम्ही पानं तोडली त्याला नवीन पानं फुटत चालतात. त्याच्यामुळे ना आमच्या काही ना भरपूर आंब्याची झाडे, त्याच्यामुळे हार वगैरे करायचा असेल ना तर आम्ही याचा चांगलाच उपयोग करतो. आमचे पप्पा हार करायला लागले होते, ते म्हणले एवढे फुलं पुरणार नाही रे बाबा, नो अजून घेऊन या थोडेसे. मग काय दादाला घेतलं सोबत आणि निघलो डायरेक्ट गावात, कारण की गावात अजून आम्हाला फुलं घ्यायचे होते.
मी पडले तेवढ्या फुलात होणार नाही तर दोन किलो अजून आणावं लागेल.
आणि गावात जाऊन पाहत होतो, गावात कुठं फुलंच सापडत नव्हते. मग जाऊन शेवटी एक ठिकाण सापडलं.
का रे एक किलो घेतले?
तुला ते काय लागत भाई?
स्कंदा.
मी पाहत असते तर व्हिडिओ वगैरे, हा भारी असतात.
हो का? हो धन्यवाद. कुठले पाहुणे तुम्ही?
खाटे का तांदूळ.
अच्छा जवळचेच मग काय.
हम्म.
तर मस्तपैकी आपल्या गाडीला हार लागलेला आहे. गाडी केवढी, हार केवढा.
काय हार बनवलाय राव, मी बनवला का?
हम्म भारी बनवलं. चला तर झालेलं आहे. आणि याच्यानंतर आपण अजून एक दोन हार बनवू आणि ते हार बाकीच्या म्हणजे गाड्यांना लावू. आणि चला. आणि कुठे आहे तुझी रांगोळी? पाहू कशी बनवली पाहू तू रांगोळी. आमच्या घरात सध्या कोण मुलगी नसल्याने मम्मी त्याच रांगोळी काढतात. अर्ध अर्धवटच आहे रांगोळी, पण भारी दिस राहिली, एकदम एकदम परफेक्ट दिस राहिली बरं का. अरे थोडं पांगलं, सॉरी. लाडू बिडू करायचे आणि आजीना भरपूर सगळं इथं पसारा केलाय. हे बघ याच्यात बघा किती गोल आहे, एक दोन तीन, आणि याच्यात एक दोन तीन चार.
कशात विचारू राहिला?
मी तुला विचारतोय हे कसं काय असं झालं?
काय कशात?
इकडं तीन आणि इकडं चार कसे झाले?
कोणते? हा ये का?
हा ते गोलगोंडे गोलगोंडे.
ते काय नाही.
तर बघा यार, अशी काहीतरी काढली यार मम्मीनं, अर्धवटच आहे ती पण राहिले तिचं काम. हे बाय, मी पण घेतलंय थोडंसं, अर्र सांडलं.
उद्योग नको करू.
हम्म.
तुला जमणार नाही.
कुठं कुठं करायचं?
हे बा असं इथं गोल कर.
थांब थांब तू थांब.
लय मोठा नाही हा, या त्याच्या मापाचा. हा.
पाय काय असतं मम्मी, ते लहानपणी शिकून येलेलो असतं मला.
असं कर. अरे पण मी तुला सांगते कसं करायचं.
तू दोन मिनिट थांब, तू दोन मिनिटं थांब. कुठं अजून कुठं करायचं मला सांग, मी करतो.
त्याच्या डोक्यावर एक कर. आता छोटा करायचा ना पागल, पाय बरं तू कस केलं.
पुस चुकलं का?
मग
का थांब, करतो करतो.
अरे आता हा मोठा आहे ना, त्याचे छोटा कर. आता इकडे कसे केलेत मी हांगा असं हा, बस दे चल.
ओके, म्हणजे आता असं करणार का तुम्हाला सांगा. जाऊ द्या यार, करू द्या मम्मीला, काय मला सामान मरू दे. आई भारी करते रे बरोबर. अशा पद्धतीने हा सप्तरंगी किडा दिसू राहिलाय. फर्स्ट टाइम मम्मीनं रांगोळी काढली, त्यात सप्तरंगी किडा बांधलाय. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. फायनली मग संध्याकाळी मस्त देवीची पूजा करायची होती, लक्ष्मीपूजन होतं, आम्ही ते केले. सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले. आणि परत एकदा तुम्हाला हॅपी दिवाळी, मस्तपैकी एन्जॉय करा. चलो बाय. व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करून टाका. Bye bye.